नमस्कार. आज सहा डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातले अतिशय उच्चतम व्यक्तिमत्व असणार आहे. त्यांच्या कार्यातून त्यांनी समाजाला एक वेगळी नवीन दिशा दिली. स्वतंत्र भारताची राज्यघटना निर्माण करून देशाला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करतो. खरं तर आंबेडकरांची एक शिकवण आहे. आंबेडकरांनी सर्वसामान्य समाजाला एक मंत्र दिला आहे. काय? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका कशासाठी? स्वतःच्या उन्नतीसाठी. संघटित व्हा कशासाठी? राजकारणामध्ये संघटित समाजाला एक विशेष महत्त्व असतं. जर समाज संघटित असला तर राजकारणामध्ये काहीतरी नवीन करता येतं. म्हणून संघटित व्हा. तुमचा कुणी दुरुपयोग करता कामा नये, म्हणून संघटित व्हा. संघर्ष करा. कशासाठी? की चुकीच्या रूढी परंपरा विरोधात, चुकीच्या मानसिकतेविरोधात संघर्ष करा. काम करत असताना अनेक अडचणी येतील, संकट येतील, त्या संकटांशी मुकाबला करा, संघर्ष करा. ही डॉक्टर आंबेडकरांची शिकवण. पण सध्या वर्तमान काळात डॉक्टर आंबेडकरांचा विचारांचा गैरवापर कुठेतरी केला जातो असं मला वाटतं. डॉक्टर आंबेडकरांनी कधीही जातीवाद करायला शिकवलं नाही, पण हल्ली आंबेडकरांच्या नावाखाली प्रचंड जातीवाद निर्माण होतोय. आंबेडकरांच्या नावाखालीच नव्हे, अनेक महापुरुषांच्या नावाखाली, छत्रपती शिवरायांच्या नावाखाली, लोकमान्य टिळकांच्या नावाखाली, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाखाली, अनेक महापुरुषांच्या नावावरून जातीवाद निर्माण केला जातो. खरं तर आज महापरिनिर्वाण दिनी या महापुरुषाचं विचार आत्मसात करणं, त्यांनी जो समाजाला जे प्रबोधन केलंय ते त्याच्यावर आम्ही चिंतन मनन करणं ही खरं तर काळाची गरज आहे, ही राष्ट्राची गरज आहे.
मला माझे सर अविनाश धर्माधिकारी सरांचं एक वाक्य नेहमी आठवत राहतं की आमच्या भारत देशाला सगळ्यात मोठा जर कुठला शाप मिळाला असेल ना तर तो म्हणजे जातीवाद. या जातीवादानं आमच्या देशाचं सगळ्यात मोठं नुकसान केलं आहे. खरं तर आज गेल्या काही दिवसापासून आपण एक बातमी बघतोय की आपल्या महाराष्ट्रातील अहिल्यानगर येथील एक एकोणावीस वर्षाचा मुलगा देवव्रत महेश रेखे या मुलानं संपूर्ण यजुर्वेद कंठस्थ केला आणि त्यांनी एक नवीन पराक्रम केला. खरं तर हे कौतुकाची गोष्ट आहे. आमच्या संस्कृतीच्या दृष्टिकोनातून, आमच्या भारतीय संस्कृतीच्या दृष्टिकोनातून एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या देशातला एक व्यक्ती खरं तर गेल्या शंभर दोनशे वर्षामध्ये असं कुणीही नव्हतं की त्याने यजुर्वेद पूर्ण कंठस्थ केला असेल. खरं तर यजुर्वेदातले मंत्र उच्चार जर तुम्ही बघितले अत्यंत कठीण, एक मंत्र उच्चार करायला सुद्धा जीभ अडखळते, असे मंत्रोच्चार त्यांनी एकदाही चूक न करता त्याने संपूर्ण पन्नास दिवसामध्ये यजुर्वेद पारायण केलं. खरं तर ह्या गोष्टीकडं आम्ही एक ज्ञान म्हणून बघणार आहोत की या गोष्टीकडं फक्त आम्ही एक जातीच्या चष्म्यातून बघणार आहोत. कितीतरी लोक त्या व्यक्तीला, त्या कोवळ्या वयातल्या पोराला नको ते बोलतायत जातीवादवरून. खरं तर यजुर्वेद वेद पठण करणं हे केवळ ब्राह्मणांचीच मक्तेदारी असं नव्हे. पूर्वी शिक्षण नव्हतं म्हणून आपण ते करू शकलो नाही, पण आज सगळं काही आहे. आज कुणीही वेद पठण करू शकतं. खरं तर त्या मुलानं हा एक पराक्रमच केला आहे, त्याचं कौतुक करायला पाहिजे. पण आम्ही नेहमी जातीच्या जातीवादावरून आम्ही काहीतरी बोलत असतो. खरं तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज प्रत्येकाचं क्षेत्र वेगवेगळं असू शकतं. आज जर एखाद्या व्यक्तीनं जर क्रिकेटमध्ये जर पराक्रम केला असता त्याला डोक्यावर घेऊन नाचले असते. आज जर एखाद्या संगीतकारानं संगीत क्षेत्रामध्ये जर प्रावीण्य मिळवलं असतं तर त्याला डोक्यावर घेऊन नाचलो असतो. तसंच त्या व्यक् त्या मुलानं सुद्धा त्याचं क्षेत्र निवडलं आहे. आध्यात्मिक हे त्याचं क्षेत्र आहे, वेदाभ्यास हे त्याचं क्षेत्र आहे. त्याच्या क्षेत्रामध्ये जर त्याने एखादं प्रावीण्य मिळवलं असलं तर आम्ही मोठ्या मनाने त्याचं कौतुक करायला शिकलं पाहिजे. सोपी गोष्ट नाही ती. इतक्या कमी वयामध्ये त्या मुलांना ते प्रावीण्य मिळवलं. पण हल्ली आम्ही फक्त एक जाती म्हणून आम्ही बघत असतो, एक जाती म्हणून.
खरं तर पुरोहित वर्ग मान्य, भूतकाळामध्ये अनेक चुका घडल्या असतील. भूतकाळामध्ये उच्चवर्णीयांनी शूद्र समाजावर अत्याचार केले असतील, अन्याय केले असतील. आजची परिस्थिती तशी आहे का? आज वेद पठण करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. पूर्वी शिक्षण नव्हतं, आज शिक्षण सगळ्यांना आहे. किती दिवस आम्ही हा मराठा, हा ब्राह्मण, हा वैश्य, हा क्षत्रिय, किती दिवस आम्ही फक्त जातीवादात अडक अडकत राहू? कधीतरी याचा विचार आम्ही नीट शांतपणे केला पाहिजे. खरं तर संस्कृतीचा अभिमान बाळगणं, आमची सनातन संस्कृती, संस्कृतीचा अभिमान बाळगणं ही केवळ ब्राह्मणाची मक्तेदारी नव्हे, ही तुमची आमची सगळ्यांची आहे. आज त्या मुलानं वेद पठण केलं, घराघरामध्ये अशी पोरं तयार झाली पाहिजे. प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं असू शकतं, पण किमान आपण आपल्या धार्मिक पूजाविधी आपण स्वतः करता येतील एवढं तरी आम्हाला मंत्रोच्चार आले पाहिजे. आमच्या संस्कृतीची जाणीव आम्हाला असली पाहिजे, संस्कृतीचं भान आम्हाला असलं पाहिजे. त्यावेळेस आमची पुढची पिढी काहीतरी शिकेल. आज आम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारतो, हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. कसं होईल? तुमच्या स्वतःच्या पूजाविधी सुद्धा तुम्हाला स्वतःला करता येत नाही आणि तुम्ही हिंदू राष्ट्राच्या गप्पा मारता. मी स्वतः माझ्या लग्नामध्ये पुरोहित लावलेले नव्हते. माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये मंत्रोच्चार माझ्या आईवडिलांनी केले. तोडके मोडके असते ना, पण मंत्रोच्चार माझ्या आईवडिलांनी केले. का? याचा अर्थ पुरोहितांचा दोष आहे का तिथं? त्यांचा द्वेष करतो का? अजिबात नाही. इथं विचार फक्त एकच होता की जे जी गोष्ट पुरोहित वर्ग करू शकते, धार्मिक पूजाविधी जर ते करू शकतात, तर आपण सुद्धा आपल्या घरातली धार्मिक पूजाविधी आपण स्वतः करायला शिकलं पाहिजे. ज्यावेळेस आपण स्वतः करायला शिकू त्यावेळेस आपण मंत्रोच्चार शिकू, त्यावेळेस आपल्या घरामध्ये एक प्रेरणा मिळेल, पुढच्या पिढीला एक प्रेरणा मिळेल. आपणही वेदपठण करायला शिकलं पाहिजे, आपणही त्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलं पाहिजे. केवळ एका जातीमुळं आपण समोरच्याला बदनाम करता कामा नये. खरं तर आमच्या देशामध्ये या जाती जातीयवादी राजकारणातूनच देशाचं सगळ्यात नुकसान, सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे.
आज यजुर्वेदातलं इत कठीण कठीणातले कठीण मंत्रोच्चार त्या मुलानं केली आहेत. एकोणावीस वीस वर्षाचा पोरगा आहे तो. कौतुक आहे, ते कौतुक तुम्ही आम्ही करायला हवं, मोठ्या मनानं करायला हवं. ही आमच्या भारतीय संस्कृतीचा गौरव आहे. अनेक नवीन पिढीला ती प्रेरणा देणारी गोष्ट आहे. आज डॉक्टर आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. आंबेडकरांनी कधीही जातीय द्वेष करायला शिकवलं नाही, कधीच नाही. कधीतरी आंबेडकर नीट समजून घेतले पाहिजेत. आपण धर्मावर बोलण्या एवढे आपण एवढे मोठे नाही, पण एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आम्ही आंबेडकरांना नीट समजून घेतलं पाहिजे. आंबेडकरांचे विचार आम्ही नीट समजून घेतलं पाहिजे. आंबेडकरांनी कधीही जाती द्वेष करायला शिकवलं नाही. आंबेडकरांनी शिकवलं ते चुकीच्या मानसिकतेविरुद्ध संघर्ष करायला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा सगळ्या जाती धर्मांना समान न्याय दिला आहे. आज आम्ही कुठल्या जगात वावरतो? आज कर्मानुसार प्रत्येकाचं क्षेत्र आहे. आज एखादा व्यक्ती जर ज्ञान संपन्न असेल त्याला आम्ही ब्राह्मण म्हणतो. सन्मान हा ब्राह्मणत्वाचा नव्हे, सन्मान हा ज्ञानाचा आहे. ज्याच्याकडं ज्ञान तो ब्राह्मण, ज्याच्याकडं ज्ञान नाही तो शूद्र. साधी सरळ सोपी गोष्ट आहे. पण कधीतरी आम्ही जातीवादाच्या या पिंजऱ्यातून कधीतरी आम्ही बाहेर पडायला शिकलं पाहिजे. आमच्या पुढच्या पिढीवर आम्ही काय संस्कार करणार? आज डॉक्टर आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी मला एकच गोष्ट सांगावीशी वाटते की आंबेडकर नीट समजून घ्या, महात्मा फुले नीट समजून घ्या, सावरकर नीट समजून घ्या. या माणसांनी आयुष्य समर्पित केलंय समाजासाठी. ते हे दिवस बघण्यासाठी नव्हे. देशामध्ये जर आपल्या बुद्धीच्या बळावर, आपल्या कर्तृत्वाच्या बळावर जर कुणी पुढं जात असेल तर त्याच्या ज्ञानाला सन्मान सन्मान करायला हवा, त्याच्या ज्ञानासाठी त्याचा सन्मान करायला हवा. केवळ तो एका विशिष्ट जातीतला आहे म्हणून त्याचा द्वेष करणं हे आमच्या संस्कृतीला शोभणारं नाही. खरं तर धार्मिक पूजा विधी ही स्वतः स्वतः आपण करायला सुद्धा शिकली पाहिजे. त्यावेळेस आमच्या घरातली पुढची पिढी सुद्धा शिकेल.
वेद पठण आम्ही करायला शिकलं पाहिजे, मंत्रोच्चार करायला आम्ही शिकलं पाहिजे. आज त्या मुलानं केलं, त्याने ते क्षेत्र निवडलं, त्याच्यात त्याचा अभ्यास आहे. आपणही आपण आपल्या परीनं काहीतरी करायला हवं. द्वेष करून काही होत नाही, दुसऱ्याचा द्वेष करून काही होणारच नाही. आपल्याला प्रगती करायची असेल तर आपण चांगल्या गोष्टीचं अनुकरण करायला शिकलं पाहिजे. ज्या वाईट गोष्टी आहेत त्याच्या विरुद्ध संघर्ष करा, पण ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं अनुसरण करायला शिका. तो केवळ एका विशिष्ट जातीचा आहे म्हणून द्वेष करणं हे आमच्या संस्कृतीला शोभत नाही. हे आंबेडकरांचे विचार अजिबात नाहीत. खरं तर आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी एकच अपेक्षा व्यक्त करतो की आमच्या देशामधली ही जी नासलेली जी काही मानसिकता आहे ना, जातीवाद, ही समूळ नष्ट व्हावी आणि सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी आपापल्या कर्तृत्वाच्या बळावर एक प्रावीण्य मिळवावं एवढीच अपेक्षा करतो. जय हिंद.